हाय, तर आज आमच्या इथे भाजीची गाडी आलेली. तर बघा, मी ही भाजी घेतलेली आहे. कोण खातं या भाजीला आणि काय बोलतात? तर हिला बोलतात करडईची भाजी. आम्हाला खूप आवडते. सुकी भाजी पण करतात, पातळ पण करतात, तर कोणी चिकनमध्ये पण बनवतात. खूप छान लागते. आणि अजून मी काय घेतलेलं आहे बघा, अशी हिरवीगार छोटीशी मस्त कोथिंबीर घेतलेली आहे. 20 रुपयाला जुडी दिली कोथिंबीरची. तर मी 2 जुड्या घेतल्या. हे बघा, आता मी साफ करून घेणार आहे. आणि एक शापूची जुडी घेतली आहे. तर हे बघा, मोठी आहे, परी 20-20 रुपयाला दिल्या त्यांनी. मी ह्या दोन घेतल्या आहेत, ह्या दोन घेतल्या आहेत, करडईच्या दोन आणि कोथिंबीरीच्या दोन आणि आपली शेपूची एकच जुडी घेतलेली आहे. तर बघा, तुमच्याकडे कितीला मिळतात तेही सांगा. आणि ही पण भाजी चांगली असते खायला. आमचे आजोबा बोलायचे का आयुर्वेदिक असते ही पण भाजी. तशी शेपू पण आयुर्वेदिकच आहे, तो कधीतरी आपण हप्त्यातून एकदा तरी खायला पाहिजे. आणि कोथिंबीर घेतली बघा, जास्त मोठी घेतली नाही आहे, कारण छोटीच घेतली, ती चांगली आहे म्हणून. तर मी याच्या वड्या बनवणार आहे, तर मी तुम्हाला दाखवेलच. पण आता मी पूर्णपणे साफ करून घेते. माती पण असते ना त्याला भरपूर. हे बघा, चांगली आहे, माती पण असते त्याला, त्याच्यामुळे मी साफ करून घेते. साफ करून घेतल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवणार आहे. करडईची भाजी मी साफ करून घेतली आता. आणि ही आहे शेपूची भाजी, तिला पण साफ करून घेतले मी बघा. आणि ही आहे आपली कोथिंबीर, तर तिला पण मी साफ करून घेतले बघा. खूप मेहनत लागते साफ करायला. बघा कसला किती निघले कचरा, काड्या, गवत, माती भरपूर आहे. पूर्ण भाज्या साफ करून घेतल्या. तर आता फ्रीजमध्ये ठेवायला, म्हणजे साफ करून ठेवले का फ्रीजमध्ये आपल्याला झटकेपट भाजीला बनवायला येते.
म्हणून मी पहिले भाजी साफ करूनच ठेवत असते. घेतली का लगेच साफ करून ठेवते. तर बघा, तुम्ही कशी भाजीची काळजी घेता मलाही सांगा. मी तर पिशवीतच ठेवते बांधूनच. भाजीची पिशवी असते त्याच्यामध्ये राहतात चांगले. तर मलाही सांगा कशी वाटला व्हिडिओ, नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.